खरोखर सुंदरसं असं या कार्यक्रमाचं आयोजन आमचे काकाजी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन भव्य दिव्य असं या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी तथा गायक या ठिकाणी संपूर्ण आपली स्वतःची त्यांनी हजेरी लावलेली आहे. आणि म्हणून इच्छेकर साहेब यांनी सुंदरसा विषय वंदन गीत गाऊन आपली सेवा केलेली. त्याचप्रमाणे मी
हॅलो सोंगाडे साहेब कुठे गेले?
एक गीत गाणार आहे, नंतर चान्स मिळो किंवा नाही. झालं का? ये हकीकत है यारो, ये हकीकत है यारो, कोई कहानी नहीं. ये अजी ये हकीकत है यारो, कोई कहानी नहीं. भीम सोना है सोने का पानी नहीं. भीम सोना है सोने का पानी नहीं. उनको उनके कदमों पर दुनिया की सारी दौलत पड़ी थी, मगर भीम ने धन को छूने की ठानी नहीं. भीम ने धन को छूने की ठानी नहीं. बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त तुमच्या आमच्यासाठी या पंच्याण्णव टक्के बहुजन समाजासाठी या घटनेचं आयोजन बाबासाहेबांनी त्यावेळेस लिहून ठेवले. तुमच्या आमचे हक्क बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला प्रदान केलेले आहेत. म्हणून म्हटलंय
आताच्या शेरवर आमचे बापू
आमचे बाबा शिवाजीराव इंगोले साहेब यांच्याकडनं एक शेरसाठी बक्षीस आले. धन्यवाद.
बहुत अच्छे, बहुत अच्छे.
Hello hello
hello.
बातें जुबा से वफा और ईमान की करो, इज्जत और कद्र हमेशा ज्ञान की करो. संविधान से मिला है हक तुम्हें, किसी भगवान से नहीं. पूजा ही करना है तो संविधान की करो.
संविधान की करो.
आणि म्हणून म्हटलंय, आज मुंबई दिल्ली गावन गल्ली सबको जताऊ क्या. नाम अजी नाम भीम का जब मुंह से निकल जाता है, नाम नाम भीम का जब मुंह से निकल जाता है
निकल जाता है,
निकल जाता है,
तो दर्दमंदों का कलेजा भी दहल जाता है,
ढल जाता है.
बहल जाता है,
उन्हीं के आगे मोम क्या चीज है यारो, पत्थर भी पिघल जाता है, पत्थर भी पिघल जाता है.
पिघल जाता है.
आणि म्हणून आज मुंबई दिल्ली गावन गल्ली सबको जताऊ क्या. आज मुंबई दिल्ली गावन गल्ली सबको जताऊ क्या, जताऊ क्या, जताऊ क्या, जताऊ क्या. मुंबई दिल्ली गांव गल्ली सबको जताऊ क्या. क्या जताने का भाई? किसके किसके खाते में पंद्रह लाख रुपए आ गए, हमें जरा बताओ. या जातीवादी लोकांना तुम्हाला फसवून, तुम्हाला आम्हाला काहीतरी दिशाभूल करून तुमचे आमचे मत घेतले बांधवांनो, आणि आपल्या मतावर हे आज कुठल्या दिशेने संपूर्ण भारत देश विकला या लोकांनी.
बहुत अच्छे.
आणि म्हणून म्हटलंय, आज मुंबई दिल्ली गावन गल्ली सबको जताऊ क्या. मुंबई दिल्ली गावन गल्ली सबको जताऊ क्या, जताऊ क्या, जताऊ क्या. मैं भीम का कायदा बताऊ क्या, उसका फायदा बताऊ.
मेरे भीम ने तो हिंदू कोड बिल बना डाला,
बना डाला.
मेरे भीम ने हिंदू कोड बिल बना डाला.
बना डाला.
त्या हिंदू कोड बिलला या जातीवादी लोकांनी त्यावेळेस बाबासाहेबांना विरोध केलाय. त्यावेळेस काँग्रेसवाल्याने बाबासाहेबांना हिंदू कोड बिल यांच्यासाठी फार कडाडून विरोध केला, परंतु त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या महिलांचे हक्क बाबासाहेबांनी प्रदान केले होते बांधवांनो हिंदू कोड बिल मध्ये. आणि म्हणून म्हटलंय, मेरे भीमने तो हिंदू कोड बिल बना डाला आणि त्यांच्या मायला त्यांचा सत्यानाश झाला. त्या भीमाच्या संविधानाचा जगात बोलबाला, एक चाय बेचने वाला या देशाचा पंतप्रधान झाला. आणि म्हणून झूठा इसका अच्छे दिन का वायदा बताऊ क्या, अजी झूठा इसका अच्छे दिन का वायदा बताऊ क्या, बताऊ क्या, बताऊ क्या, मैं भीम का कायदा बताऊ क्या, न उसका फायदा. ऐका,
एक साथ चलो, एक साथ चलो.
आमचे स्नेही मित्र खरोखर माझ्यावर जीवाच्या पाड प्रेम करणारे कांबळे भाऊ आमचे, यांनी खरोखर या गीतावर खुश होऊन माझ्यासाठी शंभर रुपये नसून कितीतरी हे एक मोठं बक्षीस आहे माझ्यासाठी, त्यांचा धन्यवाद. आणि म्हणून म्हटलं आमचे काका शिवाजीराव इंगोले यांच्याकडनं सुद्धा या गीतासाठी बक्षीस आहे. आणि म्हणून म्हटलं बुद्धा समान इथे समतेचा पंथ नाही, बुद्धा समान इथे समतेचा पंथ नाही, आणि कबीरा समान दुसरा निर्भीड संत नाही, आणि भीमाच्या ध्यानात जगात कुठेही अंत नाही, आणि संविधानाशिवाय या जगात दुसरा ग्रंथ नाही.
संविधानाशिवाय या जगात दुसरा ग्रंथ नाही.
आणि म्हणून आपल्याला तो हिरो माहित आहे बांधवांनो, जॅकी श्रॉफ, नाही नाही सॉरी अनुपम खेर, अरुण हेगडे यांनी सुद्धा संविधान फाडण्याची भाषा, संविधान जाळण्याची भाषा केली होती. आणि हा अनुपम खेर हे म्हणतोय बाबासाहेबांची घटना ही फार जुनी झाली आहे, हिला बदलण्या बदलण्याची गरज आहे. अरे हरामखोरा, मी तुला म्हणतोय तुझ्या मायचा नवरा सुद्धा जुना झालेला आहे, त्याला सुद्धा बदलण्याची गरज आहे. आणि म्हणून म्हटलंय बदल दालू म्हणे घटना झाली आहे जुनी, बंब मार के थक गया ओ अटल आणि अडवाणी. त्या शालिनी पाटील बोलल्या होत्या डोकं नसल्यावानी, ती सुषमा स्वराज बोलली होती डोकं नसल्यावानी, आणि त्या मुलायम सिंगचे तो जागीच मुरगया है पाणी. आणि म्हणून आज लालू मल्ल्या तेलगी को मैं सैदा बताऊं क्या, आज लालू मल्ल्या तेलगी को मैं सैदा बताऊं क्या, बताऊं क्या, बताऊं क्या, बताऊं क्या है, मैं भीम का कहवा बताऊं क्या उसका.
ऐका बांधवांनो, बाबासाहेबांची ही घटना कधीही कुणाच्याही बापाला बदलता येणार नाही. आणि म्हणून गीताच्या शेवटी एक शेर, चार चार ओळीचा सुंदरसा मनोज राजाचा शेर आहे. पेड़, अजी पेड़ कितना ही ऊंचा हो, पेड़ कितना ही ऊंचा हो, फलक से नीचा होता है. फूलों को मिलाकर फूलों का गुच्छा होता है. ये बात मैं नहीं कहता मनोज राजा, बाबा साहेब कह गए, हाथी बैठा भी हो तो कुत्ते से ऊंचा होता है, कुत्ते से ऊंचा होता है. आणि म्हणून गीताच्या शेवटी संजय दत्त ने तो बहुत दिन गांधीगिरी करा, संजय दत्त ने तो बहुत दिन गांधीगिरी करा, मग लागला की टाळा त्याचे वाजिले बारा. सलमान खान ने मेरी जान तूने काली हरीन मारा, सलमान खान ने मेरी जान तूने काली हरीन मारा, किती कराव्या लागल्या त्याला कोर्टात येरा धारा. आणि म्हणा आसाराम राम रहीम को कैदी बताऊ क्या, आसाराम आसाराम राम रहीम को कैदी बताऊ क्या, बताऊ क्या, बताऊ क्या, मैं भीम का कायदा बताऊ क्या, उसका फायदा फायदा बताऊ क्या, उसका फायदा फायदा बताऊ क्या, आज मुंबई दिल्ली, मुंबई दिल्ली गावन गल्ली सबको जताऊ क्या, मुंबई दिल्ली गावन गल्ली सबको जताऊ क्या, बताऊ क्या, बताऊ क्या हो, मैं भीम का कायदा बताऊ क्या.
जय भीम.